ह्या गावामध्ये दारूबंदी झाली पाहिजे. आम्ही महिला रोज शे दीडशे रुपये रोज कामाला जातो. आम्ही काय आमच्याकडे धान्य विकत सगळं विकत घेऊन खायला लागत आणि त्याच्यामध्ये हे असं घरी पैसे नाही, महिला महिलांच्याच जीवावरती घर चालते आणि घरातले लोक मग असे दारू पिण्यातच पैसे घालते. त्या घरामध्ये भांडण तंटा होती, मुलांच्या शिक्षणावर त्याचा मुलांपासून परिणाम होतोय शिक्षणावर, त्याच्यामुळे ही दारूबंदी झालीच पाहिजे.
खूप मोठा परिणाम होतोय शिक्षणावर.
म्हणजे ह्या दारूमुळे जो मुलांसाठी शिक्षणाला जो खर्च असतो तो तो कमी पडतो म्हणायचे.
हो.
मुलांना शाळेत गेले तर सकाळचा भारी डबा द्यायचं म्हणलं तरी तेल आहे तर मीठ नाही, मीठ असलं तर तेल नाही. पहाटे चार वाजल्यापासून दारू प्यायला जाऊन बसत गडी माणसं घरात.
पहाटे चार वाजल्यापासून तर संध्याकाळी
पहाटे चार वाजल्यापासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत घरी माणसं नसतात, गडी माणसं.
दारुड्यांचा काय त्रास होतो का तुम्हाला?
दारू दारुड्यांचा इतका त्रास आहे की धंदा आमच्या घरा शेजारीच आहे, ते शिव्या गाळ्या करीत आहेत शेजारी, दारू पाणी पिऊन तो त्रास आम्हाला होतोय. लहान लहान मुलं आहेत, ती मुलं ऐकतात आणि महिला लहान मुलं घेऊन उन्हातान्हाच्या कामाला जातात. काम करून घरी आली का तेच पैसे घेतात मिस्टर त्यांचं आणि दारू प्यायला जातात.
हे आपल्याला दारू धंद्यावाल्यांना तुम्ही काय त्याबद्दल सांगितलंय का?
दारू धंद्यावाल्यांना आम्ही सांगितलंय धंदा बंद करा म्हणून, ते ऐकतेच नाही.
ते कसं म्हणजे कसं बोला त्या
ते डायरेक्ट आमच्या ना मारहाण करीत आहेत, शिगारी करीत
म्हणजे अरे तुरे
ठीक आहे.
नाही, आतापर्यंत त्यांनी शिवी शिवीगाळ वगैरे केली का?
आणि दारू पाणी पिऊन आम्हाला हो हो शिव्या देतात. आपण जर सांगायला गेलो त्यांना दारू बंद करा, आमच्या माणसांना देऊ नका, ते आपल्याला शिव्या देतात, मारहाण करीत आहेत.
म्हणजे एक प्रकारची दारूबंदी आपल्या आजूबाजूला आहे ती बंद झालीच पाहिजे.
हो हा, दोन दिवसापूर्वीच एक महिला गेली सांगायला, बाबा माझ्या मिस्टरांना दारू नका देऊ, तर तिच्यावर मारहाण केली की असं धराधरी केली, मारहाण केली त्या दोन महिलांना.
सध्या काय तुमची भूमिका राहणार आहे दारूबंदी विषयी?
दारू बंद झालेच पाहिजे. पिपंरखेड गावातली पूर्ण दारू बंद झाले पाहिजे.
नाही झाली तर
हा, तुम्ही काय करणार?
आम्ही डायरेक्ट उपोषण करू, आंदोलन करू, रस्ता रोक करू, नाही तर जलसमाधी घेऊ, जलसमाधी घेऊ.
आंदोलन करू किंवा जल समाधी घेऊ अशी महिलांची प्रतिक्रिया आहे. तरी पाहूया आपल्याकडे या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच आहे, सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण काय बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार. आपण सरपंच उपसरपंच आज महिला आपल्याकडे निवेदन घेऊन आलेले आहेत आणि त्यांना त्या त्यांच्या आजूबाजूला जो दारूचा व्यवसाय आहे त्याच्यापासून त्यांना त्रास होतो आणि त्यांनी त्या तुमच्याकडे निवेदन घेऊन आलेले आहेत.
माग या त्यांच्या या माग सगळेजण.
तर तुम्ही पुढील मार्ग काय काढणार?
आज दारूबंदी विरोधात या महिलांनी मोर्चा काढलाय आणि आज आमची मासिक मिटिंग आहे. तर या दारूबंदी विरोधात त्यांनी आज ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन दिलं आहे. तर आम्ही त्या महिलांना योग्य ते सहकार्य करू आणि आज आम्ही दारूबंदीचा ठराव घेऊन पोलीस प्रशासनाला आम्ही तो ठराव पाठवू आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं, दारूबंदी आम्ही नक्की करू.
दारूबंदी असेल तर आपलं काय
आता हा, नमस्कार. मला असा एक मुद्दा मा- मांडायचा आहे. भारतीय राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला शांततामय सुखी जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे. घटनेने तो बहाल केलेला आहे. परंतु ज्यांचे ज्यांचे अवैध धंदे आहेत, ते दारू हातभट्टी जे दारू विकतात ना, त्या दारुड्यांच्या मोठमोठ्या बडबडीचा त्रास, घाणेरड्या शिव्या, दारू पिऊन कुठे पण मुतणे, अशा अनेक प्रकारचा नाहक त्रासाला नागरिकांना बळी पडलं, म्हणजे नागरिकांना तो त्रास होतो. आणि दारू धंद्यावाले जे आहेत ना, हे आपण जर त्यांना म्हटलं ना या विषयावर तुम्ही लक्ष टाका, तर ते आम्हाला नागरिकांना दमदाटी करतात. इथं एकदम वातावरण अशांत आहे. काही दारू धंदेवाले तर अं, त्यांच्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल काही दारू धंदेवाल्यांना, म्हणजे एवढे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे. जर त्यांच्या पुढे एखादा नागरिक कुणी गेलं तर लोक भयभीत आहे. ह्या ज्या महिला आल्यात ना, या महिलांनी ते फक्त डिरिंग केलेली, बाकीच्या सगळ्या महिला का बरं येऊ शकत नाही? पिंपरखेडमध्ये पंच्याहत्तर टक्के महिला आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास साठ टक्के महिला आहे. तर ही झालं वातावरण असं आहे. माझ्या प्रशासनाला विनंती आहे, कलेक्टर साहेब, एस पी साहेब असन, जे जे कोणी असन, त्यांनी ह्या गोष्टीचं गांभीर्याने लक्ष द्यावं आणि हा जो पिंपरखेडमध्ये जो दारूचा घाणेरडा प्रकार चाललाय तो बंद करावा. आणि ह्या विषारी दारूमुळे जर महिला कुणी पुरुष जर बळी पडला आणि जर त्या पुरुषातून महिलांना जर त्रास होत असेल तर आम्ही जलसमाधी घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला याच्यातून सांगायचं.
योग्य निर्णय तो लवकरात लवकर जर नाही झाला तर आम्ही जल समाधी घेणार असं ग्रामस्थांचं म्हणणे आहे. नमस्कार, आपलं नाव?
खजिरा बोराडे.
आपल्या महिला आपल्याकडे दारूबंदीसाठी जे निवेदन घेऊन आल्या ग्रामपंचायतमध्ये, काय वाटतं तुम्हाला, दारूबंदी झाली पाहिजे? महिलांना जो त्रास होतो?
हे त्यांच्या मागे उभ्या राहा ना.
सरचे स्वागत करतो. आज आपण पिंपरखेड या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता काही महिला आहेत आणि त्यांच्या ज्या वस्तीमध्ये संजय नगर संजय नगर ना
हा, भिल्ल वस्ती संजय.
संजय नगर वस्तीत जी दारू विक्री केली जाते त्या दारू विक्रीपासून त्यांना खूप मोठा त्रास होतो. तरी आपण काही महिला आपण त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तरी आपल्या इथं दारूचे व्यवसाय आहे, त्याच्यापासून तुम्हाला त्रास होतो, नक्की काय त्रास झाला?
खूप आम्ही अतिशय गरीब समाजातल्या महिला आहोत, सामान्य महिला आहेत बचत गटातल्या, आणि दारूपासून आम्हाला खूप काही त्रास आहे. महिलांना दारू पिऊन त्यांचे मिस्टर मारित्यात, मारहाण करीत्यात, बायांपासून पैसे हिसकावून दारू पाणी प्यायला जातात, ते पैसे अड्ड्यावर जातात. घरात मुलाबाळांना शिक्षणासाठी सुद्धा पैसे नाही.
सरकारकडून राशन वगैरे काय येतं?
सरकारकडून राशन येते तेवढंच आमच्या घरचं गुजारा होतोय. आणि बाहेर शंभर दोनशे रुपये रोज काम करून जरी महिलांनी घरात बाजारघाट आणला तरी गडी माणसं ते पैसे घेत आहेत आणि दारू प्यायला जातात.
बाकीचा खर्च तो दारू प्यायला जातो. म्हणजे तो रोजचा रोजी रोटीचा जो खर्च आहे हा त्यांच्या घरातील जो करता व्यक्ती आहे तो दारूच्या अड्ड्यावरती पैसे उडवत असतो.
आणि.
म्हणून घरामध्ये जी परिस्थिती आहे ती आज अत्यंत खालवलेपणा असल्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे.